नमस्कार, आपलं किचन या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या ओल्या वाटणाचं बिरडं. त्यासाठी लागणारे साहित्य: निसून घेतलेले वाल, त्याच्यात टाकायला दोन बटाटे, फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, मीठ आणि वाटणासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं, जिरं, एक इंच आलं आणि दहा बारा पाकळ्या लसूण आणि बिरड्यामध्ये टाकायसाठी कोकम. चला तर मग आता आपण आपलं वाटण तयार करून घेऊयात. आपलं पातेलं आता तापलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया फोडणीची. फोडणीसाठी तेल. आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडू द्या. मोहरी चांगली तडतडली. आता त्यात एक चमचा जिरे टाकूया. कढीपत्ता. आपण वाटण टाकूया. आपलं वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकूया. मीठ आणि निसून स्वच्छ धुवून घेतलेले वाल. आता बटाट्याचे काप आणि वाल घालून चांगलं परतून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया. गरम पाणी टाकलं का कसं जरा लवकर शिजतात. मिश्रण सर्व एकजीव करून घेऊया. आता हे दहा मिनटं झाकण देऊन शिजवूयात आणि नंतर चेक करूया दहा मिनिटानंतर. बघूया आपलं वालाचं बिरडं किती शिजलंय ते. हो, शिजत आलंय. आता आपण त्याच्यामध्ये कोकम टाकूया.
आणि दोन मिनटं ठेवूयात कोकम टाकलाय म्हणून त्याचा आंबटपणा उतरेपर्यंत. काय मग मंडळी, आपलं वालाचं बिरडं तयार आहे. अहो बिरडंच काय, ताटच तयार आहे. येताय ना मग?